नमस्कार. स्वतःच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत the Fastlane Millionaire या MJ DeMarco यांच्या पुस्तकाचा सारांश. या सारांशाची सुरुवात करूया आपण एका गोष्टीने. अमेय नावाचा एक 30 वर्षाचा IT engineer होता. पुण्यात एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये त्याची नोकरी होती. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 एक ठरलेलं रुटीन. पगार चांगला होता, बँक अकाउंटमध्ये थोडी बचत आणि वर्षातून एकदा गोवा किंवा लडाखची ट्रिप. पण त्याचं मन अधूनमधून विचारायचं, अरे हेच का आयुष्य? 60 वर्ष कष्ट करून निवृत्तीनंतरच का मजा? एका संध्याकाळी तो बुक स्टोअरमध्ये गेला आणि एक पुस्तक त्याच्या नजरेत आलं, the millionaire Fastlane by MJ DeMarco. त्याने पुस्तक उचललं आणि वाचायला सुरुवात केली. त्या रात्री त्याचं अख्खं आयुष्यच बदलून गेलं. काय होतं हे पुस्तक आणि या पुस्तकामध्ये नेमकं काय सांगितलंय ते आता आपण बघूया. हे पुस्तक आपल्याला सांगतं की आपल्या आयुष्याचे 3 मार्ग आहेत, साईड वॉक, स्लो लेन आणि फास्ट लेन. साईड वॉकची मानसिकता. अमेयला पुस्तकातलं पहिलं प्रकरण वाचून एकदम धक्काच बसला. लेखक MJ म्हणतो, साईड वॉकर्स ते लोक आहेत जे पैसे मिळाले ना की खर्च करतात. त्यांना भविष्याची काळजी नाही. ते वयाच्या 50व्या वर्षीही कर्जातच अडकलेले असतात. कॉलेजमध्ये अमेही तसाच होता, किंबहुना आपण सगळेही तसेच असतो. EMI, credit card, fancy कपडे. तो हसला, अरे हा तर मीच. यानंतरचा दुसरा मार्ग आहे स्लो लेन, सुरक्षित पण संथ मार्ग. सध्या अमेय जिथे होता ती होती स्लो लेन. चांगली नोकरी, PF, SIP, LIC, बचतीचे प्लान्स आणि 60व्या वर्षी आरामात जगण्याचं स्वप्न. पण त्याने विचार केला, मी माझं तरुणपण सेव्हिंगमध्येच घालवतोय, पण आयुष्य तर आताच जगायचं आहे ना. या पुस्तकात पुढे MJ असं सांगतो की फास्ट लेन म्हणजे असा मार्ग जिथे तुम्ही स्वतःची सिस्टीम तयार करता जी तुमच्याशिवायही उत्पन्न निर्माण करू शकते. यात वेळेपासून उत्पन्न हे स्वतंत्र असतं. अमेयच्या डोक्यात चक्र फिरू लागलं की याचा वापर आपण कसा केला पाहिजे आणि मग त्याने भाग 2 वाचायला घेतला. यामध्ये संपत्ती म्हणजे नेमकं काय याचं विवेचन केलेलं आहे. तर आपल्या दृष्टीने ना संपत्तीचं एक पारंपरिक गणित आहे, ते म्हणजे संपत्ती is equal to उत्पन्न गुणिले वेळ. म्हणजे बघा, अमेय एक प्रोजेक्ट मॅनेजर आहे, त्याला महिन्याला 1 लाख पगार मिळतो. यावरती आता असं वाटू शकतं की अमेय खूप पैसे कमावतोय, पण पुस्तकामध्ये MJ DeMarco असं सांगतो की जर तुझं उत्पन्न फक्त वेळ दिल्यावरच येत असेल तर तू अजूनही गुलाम आहेस वेळेचा.
म्हणजेच जर अमेयने 30 दिवस काम केलं तरच पगार, जर आजारी पडला, सुट्टी घेतली किंवा कामावर गेला नाही तर पगार नाही. म्हणजेच पैसा is equal to वेळ. आणि हा फार मोठा धोका आहे. यालाच म्हणतात स्लो लेन ट्रॅप. आता कल्पना करा की दोन व्यक्ती आहेत, रोहित आणि सुनील. रोहित समजा एक डॉक्टर आहे. तो दर तासाला सल्ला देण्याचे 2000 रुपये घेतो. उत्पन्न भरपूर आहे. पण जर तो क्लिनिकवर गेला नाही तर शून्य. म्हणजेच उत्पन्न is equal to वेळ. त्याचबरोबर आता दुसरं उदाहरण घेऊया. सुनील नावाचा एक व्यक्ती ऑनलाईन मेडिकल एज्युकेशनल स्टार्टअप चालवतो. सुरुवातीला त्याने 6 महिने काम करून एक कोर्स तयार केला. आता तो कोर्स 24/7 विकतो. तो झोपलेला असतानाही कमाई सुरू होते. म्हणजेच सुनील म्हणजे फास्ट लेन आणि रोहित जो डॉक्टर आहे तो म्हणजे एक स्लो लेन. आता फास्ट लेनचं गणित आपण समजून घेऊया. संपत्ती is equal to निव्वळ नफा अधिक मालमत्तेची किंमत या दोघांच्या बेरजेला. पहिली गोष्ट म्हणजे निव्वळ नफा अर्थात प्रॉफिट. तुम्ही काही विकत आहात आणि त्यावर काही तुम्ही प्रॉफिट कमवता. म्हणजे कोर्स, पुस्तक, ॲप्स, ई कॉमर्स हे सर्व प्रॉफिट निर्माण करणाऱ्या गोष्टी. या सूत्रातील दुसरी गोष्ट आहे मालमत्तेची किंमत अर्थात ॲसेट व्हॅल्यू. अर्थात तुम्ही जे तयार करता ती सिस्टीम, तो ब्रँड, ती वेबसाईट, ते यूट्यूब चॅनल किंवा ते अप्लिकेशन. आता ही सगळी मालमत्ता आहे जी आपल्याला भविष्यात विकता येते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे वेळेपासून स्वतंत्रता अर्थात इंडिपेंडन्स फ्रॉम टाइम. मित्रो, संपत्तीचं खरं सौंदर्य हे आहे की तुमचं उत्पन्न तुमच्या परिस्थितीवर अवलंबून नसावं. म्हणजे तुम्ही तिथं नसलात तरीसुद्धा तुमचं उत्पन्न सुरू राहिलं पाहिजे. हे सगळं नवीन सूत्र वाचल्यानंतर अमेयने आपली लगेच एक्सेल शीट उघडली. मी सध्या महिन्याला 1,20,000 कमवतो. म्हणजे 10 दिवस सुट्टी घेतली तर मी 40,000 रुपये कमावतो. म्हणजे माझं उत्पन्न पूर्णपणे वेळेवर आधारित आहे. तो म्हणतो हे उत्पन्न आहे पण संपत्ती नाही. त्या रात्री त्याने पहिलं फास्टलेनचं सूत्र लिहिलं. संपत्ती is equal to course विक्रीतून नफा अधिक वेबसाईटचं ट्रॅफिक व्हॅल्युएशन, या दोघांच्या बेरजेला मी सुट्टीवर असताना देखील किती उत्पन्न सुरू राहतंय याने गुणाकार. अर्थातच माझी खरी संपत्ती. तर मित्रांनो, सुरुवातीला हे ऐकताना थोडं किचकट वाटू शकतं. मित्रांनो, मीही पहिल्यांदा जेव्हा हे वाचलं ना तेव्हा मलाही किचकटच वाटलं. आता हे ना अजून एका छोट्याशा उदाहरणातून समजून घेऊया. स्मिता नावाची एक गृहिणी होती. ती उत्तम जेवण बनवायची. तिने गृहिणींसाठी 10 दिवसात घरबसल्या व्यवसाय सुरू करणारा कोर्स तयार केला. तिने तो कोर्स टीचेबल्सवर टाकला आणि व्हिडिओ आणि PDF guides दिल्या.
पहिल्या महिन्यात तिने फक्त 3 विकले. दुसऱ्या महिन्यात एका यूट्यूबरने तिचा कोर्स रिकमेंड केला, 100 विकले. 3 वर्षांनी तो कोर्स तिच्या मुलीने विकत घेतलेल्या बाईकचा EMI भरायला कामी आला. ती म्हणाली, माझे हे उत्पन्न माझ्या मजुरीवर नव्हे तर माझ्या सृजनशीलते. तर मित्रांनो, या सूत्रामधून आपल्याला असं शिकायला मिळतं की तुमचं गणित बदला तर तुमचं आयुष्य बदलेल. पारंपरिक विचारामध्ये आपण असं म्हणतो की उत्पन्न is equal to वेळ आणि संपत्ती is equal to savings, FD आणि म्युच्युअल फंड्स. पण Fastlane विचारामध्ये संपत्ती म्हणजे निर्माण केलेली मालमत्ता आणि वेळेपासून आपल्याला मिळालेली स्वतंत्रता. म्हणजेच सिस्टीम तयार करा, सर्जनशीलतेतून उत्पन्न मिळवा आणि वेळेपासून मोकळं व्हा. हाच आहे खरा फास्टलेनचा विचार. मित्रांनो, फास्टलेनचा नवीन माइंडसेट काय आहे ते तर आपण समजून घेतलं. या फास्टलेनचे या पुस्तकामध्ये पुढे 5 सोनेरी नियम दिलेले आहेत. सर्वात पहिला नियम, किंबहुना कोणताही उद्योग किंवा सर्व्हिस सुरू करायची असेल ना तरीसुद्धा त्याच्या मुळाशी हेच असतं, ते म्हणजे गरज किंवा नीड. आपलं उत्पादन आहे ना हे फार फॅन्सी असण्याची गरज नाही, ते उपयुक्त असलं पाहिजे. लोकांच्या अडचणी समजून त्याचं समाधान देणं म्हणजेच तर खरा बिझनेस किंवा व्यवसाय. अमेयने विचार केला, मराठीमध्ये बिझनेस शिकवणारे कोर्सेस फारच कमी आहेत, मी का नाही तयार करायचा? येस, अतिशय चांगला विचार होता. यानंतर दुसरा नियम आहे एंट्री किंवा प्रवेश. जे कुणीही सहज करू शकतं ना ते फार काळ टिकत नाही. चांगले बिझनेसेस बघा, उदाहरणार्थ ॲमेझॉन असेल, झोमॅटो, शॉपिफाय, ॲपल, हे ना सहज चालवता येत नाहीत आणि म्हणूनच ते यशस्वी आहेत. तिसरा महत्त्वाचा नियम आहे कंट्रोल अर्थात नियंत्रण. तुमच्या उत्पन्नावर पूर्ण नियंत्रण हवं. अमेयला जाणवलं होतं की माझं उत्पन्न आहे ना ते माझ्या बॉसच्या हातात आहे. प्रमोशन, इन्क्रीमेंट हे सगळं इतर लोक ठरवत आहेत. जर तुमच्या व्यवसायावर किंवा उद्योगावर तुमचं नियंत्रण असेल तर तुम्ही त्या हिशोबाने तुमचं उत्पन्न देखील नियंत्रित करू शकता. यानंतर चौथा महत्त्वाचा नियम आहे स्केल अर्थात वृद्धी. तुमचा बिझनेस किती लोकांपर्यंत पोहोचतो हे महत्त्वाचं. स्थानिक दुकानाची स्वतःची अशी एक मर्यादा आहे, पण online course, digital products, apps लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकतात. पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा नियम तो म्हणजे टाईम अर्थात वेळेपासूनची स्वतंत्रता. मित्रांनो, जेव्हा तुम्ही झोपलेले असता तेव्हाही जर तुमचं उत्पन्न येत असेल तर तीच खरी श्रीमंती आहे. मित्रांनो, हे 5 नियम आपल्या Fastlane माइंडसेटसाठी अतिशय आवश्यक आहे आणि हे जर अंगीकारले, स्वीकारले आणि आचरणात आणले तर आपण नक्कीच Fastlane Millionaire बनू शकतो. यानंतर या पुस्तकामध्ये लेखक MJ आपल्याला असं सांगतो की पॅसिव्ह इन्कमचं एक फसवं जाळ आहे. पॅसिव्ह इन्कम मिळवायला सुद्धा ॲक्टिव्ह मेहनत लागते. पॅसिव्ह म्हणजे तुम्ही एकदा मेहनत केली, उदाहरणार्थ सिस्टीम तयार केली आणि ती नंतर स्वतः चालते.
अमेला आता कळलं होतं की YouTube channel, course, affiliate marketing किंवा ॲप यासाठी सुद्धा सुरुवातीला जबरदस्त मेहनत लागते, पण नंतर ती सिस्टीम उत्पन्न देत राहते. तर सगळ्यात महत्त्वाची आहे की आपल्याला कॉन्स्टंट उत्पन्न देणारी एखादी सिस्टीम तयार करे. या लेखकाची कहाणी आता आपण थोडक्यामध्ये बघूया. तर MJ DeMarco हा स्वतः एक सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला. त्याला लहानपणी एका लांबच लांब लिमोझिन गाडीवाला माणूस दिसला. तो त्या गाडीचा मालक होता, ड्रायव्हर नव्हता. त्याने विचार केला, हा माणूस स्वतःची एवढी मोठी गाडी कशी वापरतोय? पुढे त्याला समजलं की तो व्यक्ती एक वेबसाईट चालवतो. MJने मग स्वतःची एक वेबसाईट सुरू केली, limousine.com. काही वर्षातच या वेबसाईटमुळे तो करोडपती झाला आणि 30व्या वर्षी निवृत्त देखील झाला. आता या सगळ्या गोष्टी वाचून प्रेरित होऊन अमेने सुद्धा ठरवलं की आता आपण नोकरीसाठी नाही, स्वतःसाठी जगायचं. मग त्याने एक कोर्स तयार केला की मराठीतून स्टार्टअप कसं सुरू करावं. त्याने यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, ब्लॉग लिहिले. मित्र हो, सुरुवातीला चांगला प्रतिसाद नव्हता, पण तो चिकाटीने करत राहिला. 6 महिन्यातच त्याचा पहिला कोर्स विकला गेला. 1 वर्षात त्याचे 5000 युजर्स झाले आणि 2 वर्षात तो फक्त डिजिटल कोर्सेसमधून महिन्याला 3 लाख रुपये कमवू लागला होता. आता अमेय सकाळी 6ला उठतो, मेडिटेशन करतो, वाचतो आणि नवीन कल्पनांवर काम करतो. त्याचं आयुष्य आता डिझाईन केलेलं आहे, डिफॉल्ट नाही. मित्र, नेहमी लक्षात ठेवा, जर तुमची नेहमीची वाटचाल जर तुमच्या गोलशी अलाईन असेल तर तुम्ही तुमचं आयुष्य डिझाईन करता. अदरवाईज जसं आयुष्य येतं तसं जगावं लागतं. डिफॉल्ट मोडमध्ये आपल्याला पुढे जावं लागतो. पण आपल्याला आपलं आयुष्य डिझाईन करायचं आहे तर डिफॉल्ट मोडमध्ये जगायचं नाही आहे. मग आता Fastlane Millionaire आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला अवलंबायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे? तर यासाठी आपण आता एक ॲक्शन प्लॅन बघूया. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण वेगवेगळी पुस्तकं वाचतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या दृष्टिकोनातून गोष्टी मांडलेल्या असतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे याच्यामध्ये आपल्यासाठी काय, आपण हे कशा प्रकारे वापरू शकतो. तर आपण ह्याच्यासाठी एक ॲक्शन प्लॅन बनवूया. सगळ्यात पहिली आणि बेसिक स्टेप आहे, तुमचं सध्याचं स्थान ओळखा. उदाहरणार्थ तुम्ही नेमके कुठे आहात, साईडवॉक, स्लो लेन की फास्ट लेनमध्ये आहात, हे ओळखणं, मी नेमका कोणत्या पॉईंटवरती उभा आहे हे सगळ्यात समजणं, याची क्लिअरिटी येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सो याचं असेसमेंट नक्की करा. यानंतर दुसरी महत्त्वाची स्टेप आहे की लोकांची कोणती गरज तुम्ही पूर्ण करू शकता याचा विचार करा. तिसरी स्टेप आहे वेळेवर आधारित उत्पन्नाऐवजी सिस्टीम तयार करा. चौथी स्टेप आहे digital product, course, e commerce अशा स्केलेबल गोष्टींसाठी योजना किंवा प्लॅन तयार करा. पाचवी आणि महत्त्वाची स्टेप आहे सुरुवातीला 6 ते 12 महिने फक्त देत राहा, परिणामांची अपेक्षा न करता. सहावी स्टेप आहे मित्र हो, तुमच्या आयुष्याचा कंट्रोल तुमच्या हातात घ्या. तुमचं उत्पन्न इतरांवर अवलंबून ठेवू नका.
आणि त्याचबरोबर सातवी शेवटची पण महत्त्वाची स्टेप आहे, यशस्वी लोकांचं वाचन करा. जसं की Steve Jobs, Naval Ravikant, Alex Hormozi यांचे कंटेंट बघा. त्याचबरोबर आपल्या BookVisionमध्ये सुद्धा अशा अनेक वेगवेगळ्या आयडियाज या पुस्तकांमधून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यासुद्धा आवर्जून बघा. मित्र हो, या पुस्तकामधून आपल्या जे लक्षात आलं असेल की ही जी अमेची गोष्ट मी तुम्हाला सांगितली ना, ही तुमच्या आमच्यासारखीच आहे. कदाचित तुम्ही आता स्लो लेनमध्ये असाल, पण फास्ट लेनचा मार्ग हा उघडाच आहे ना. आणि MJDeMarco याचं हे पुस्तक म्हणजे त्याचा नकाशा आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न, तुम्ही सुरुवात कधी करणार? मित्र हो, अत्यंत कमी वेळेमध्ये मी या पुस्तकाचा सारांश मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा सारांश तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवाच. यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर तशाही अँगलने कमेंट करा आणि ज्याला हे आवश्यक आहे हे पुस्तक त्याला शेअर करा, हा सारांश त्याला शेअर करा. आणि मी नेहमी म्हणतो, 10 मिनिटाच्या 15 मिनिटाच्या सारांशमध्ये थोडंफार सांगितलं जाऊ शकतं, पण माझी अशी नेहमीच तुम्हाला विनंती असते की हे पुस्तक मुळातून जाऊन वाचा, कारण पुस्तक हे आपले खरे मार्गदर्शक असतात. तुम्हाला या पुस्तकाचा सारांश कसा वाटला हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या बुक समरीमध्ये लवकरच. तोपर्यंत नमस्कार.